पण जर का तुमच्याही लक्षात आलेलं असेल की भाजपमधली भाजपच्या केडरला बदनाम करणारी, सामान्य संघ स्वयंसेवकांना बदनाम करणारी ही वसुली गँग कोण आहे, या गँगचा म्होरक्या कोण आहे, हिंदुत्वाचा राग आळवत जे लोक मुसलमानांना दिवसाढवळ्या शिव्या घालतात, त्यांचे गळे धरतात आणि रात्री हेच लोक त्यांच्या गळ्यात गळे घालतात, त्यांच्याकडून हप्ते घेतात. हिंदुत्व या शब्दाची दहशत एवढी आहे की त्यापुढे हतबल झालेले परदेशी लांडे या गांडुत्ववादी वसुली गँगला शरण जातात. मग आपण जे हिंदुत्व यांना दाखवतो ना, ते हिंदुत्व नाही आहे, तर याला गांडुत्व म्हणतात. भाजपची वसुली गँग हा शब्द माझ्या पन्नास वर्षांच्या आयुष्यात मी तरी पहिल्यांदाच ऐकला काल, आणि तो सुद्धा भाजपच्या मित्रपक्षाच्या एका माजी नगरसेवकाकडून. कसं आहे, आजवर काँग्रेस काय, एन सी पी काय, बहुतांश प्रमाणात सेना मनसेचे कार्यकर्ते हे अशा वसुली बिसुलीशी संबंधित निघालेले आपण पाहिलेत, त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल झालेले आपण पाहिलेत. कारण यांच्या कामगार संघटना, युनियन्स, माथाडी कामगार, रिक्षाचालक संघटना, ट्रक टेम्पोवाले, अशा राजकीय पक्षांच्या अनेक दुय्यम शाखा ज्या असतात या अशा प्रकरणात अडकलेल्या असतात. भाजप हा काही धुतल्या तांदळासारखा नाही हे अलीकडच्या अनेक घटनांमधून सिद्ध झालेलं आहेच. पण पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या पक्षाचे प्रमुख नेते जे कामगार संघटनाही चालवतात भाजपची, ते सुद्धा अशा वसुली प्रकरणांपासून दोन हात लांब असतात. मग भाजपची वसुली गँग कोण हा प्रश्न उपस्थित झालाय तो दादरच्या प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधल्या शिवसेनेच्या समाधान सरवणकरांच्या पराभवानंतर. त्या अवघ्या सहाशे सहा मतांनी पराभूत झालेत आणि कालपासून माध्यमांशी बोलताना सतत त्यांच्या तोंडून भाजपमधल्या वसुली गँगचा उल्लेख होताना दिसतोय. बरं, भाजपचे सगळेच लोक असे नाहीत. अगदी वरपासून खालचा सामान्य भाजपाई हा विचारधारेला बांधील असलेला आणि निस्वार्थ भावनेनं काम करणारा असतो. हे त्रिकालबाधित सत्य जे स्वतः समाधान सरवणकर हे देखील मान्य करतात. जे खरं आहे ते खरंच आहे, त्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नसते. आणि भाजपच्या संघ विचारांच्या हे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची मानसिकता ही देव, देश आणि धर्म यांच्या भोवतीच फिरत असते. तर हे काय नव्यानं सांगायला हवे का? सध्या मोदीजींच्या लार्जर दॅन लाईफ प्रतिमेनं देव, देश, धर्म आणि सोबत मोदी असा त्याचा विस्तार झाला एवढंच. मग भाजपमध्ये जे सत्तेच्या जवळ असलेले काही मीडिएटर्स आहेत, जे मंत्र्यांकडून कामं करून देण्यासाठी पैसे घेतात, कंत्राटं मिळवून देतात, बदल्या बढत्यांसाठी प्रयत्न करतात, त्यांना वसुली गँग म्हणायचं का? तर त्यांना वसुली गँग नाही म्हणतायत. ते लोक सफेदपोश दलाल आहेत मंत्रालयातले, मंत्र्यांच्या बंगल्यांवरचे. पण मुंबईतल्या एका उपनगरात हजारो सच्च्या कार्यकर्त्यांमध्ये शोधून काही वीस पंचवीस लोकांच्या गटाला वसुली गँग हे नाव दिलं गेलंय. उपनगर म्हणणं चुकीचं ठरेल, कारण ती खरी मुंबई आहे. दादर, माहीम, प्रभादेवी भागात ही वसुली गँग आहे कार्यरत, जी भाजपमध्येच वावरते.
आणि या गँगनं ठरवून समाधान सरवणकर, प्रिया सरवणकर यांचा पराभव व्हावा यासाठी कट रचून पैसे वाटून उबाठाच्या लोकांशी संगनमत करून मोठा पक्षद्रोह केलेला आहे. तुम्हाला जर एक अजून गोष्ट सांगितली तर आश्चर्य वाटेल की नुसते शिवसेनेचेच उमेदवार नाही तर भाजपच्या शीतल गंभीर यांनासुद्धा पाडण्यासाठी ही वसुली गँग ॲक्टिव्ह होती. सुदैवानं शीतल गंभीर विजयी झाल्या. शीतल गंभीर यांच्या विजयानंतर जी काही सुंदोपसुंदी त्या प्रभागात सुरू आहे, कोर्ट कचेऱ्यांची धमकी दिली जाते आणि त्याच्या आधी जे काही नाट्य घडलं होतं त्यावरही मी एक स्वतंत्र एपिसोड घेऊन येतोय तुमच्या पुढे. पण आता तुम्ही म्हणाल की ते शिवसेनेचे दोन उमेदवार पडले तर अस्वस्थ झालात तुम्ही, नाही का? तर याचं उत्तर होय आणि नाही अशी दोन्ही आहेत. होय, मी शिवसैनिक जरी असलो तरी संघ स्वयंसेवक आहे. पहिल्यांदा मोदीजींच्या, देवेंद्रजींच्या सुशासनाचा आणि स्वच्छ प्रशासनाचा चाहता आहे. देवेंद्रजी ज्या पद्धतीनं हेडमास्टरच्या भूमिकेतून अगदी कडक वावरत असतात ना, छडी घेऊन स्वच्छ पारदर्शक कारभार करण्यावर भर देत आहेत, त्याचं नेहमीच मी कौतुक करत आलोय. पण आज या वरिष्ठ नेत्यांच्या कर्तृत्वाला काळीमा फासणारी एक वसुली गँग दादर प्रभादेवी परिसरात वावरते याचं दुःख वाटतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे युतीत लढणारे मित्रपक्ष हे एकमेकांच्या जागा पाडण्यासाठी कुरघोड्या करतात हे सुद्धा मला नवीन नाही आहे, तरीसुद्धा मी बोलतोय. कारण एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात आलेल्या शिवशाहीला नव्याण्णवमध्ये गाशा का गुंडाळावा लागला, तर ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री, हे माननीय बाळासाहेबांचं युतीचं तत्व होतं. आता ते सांभाळायचं तर सेनेच्या संख्याबळापुढे जायला हवं म्हणून भाजपने सेनेचे काही उमेदवार धोक्यात आणले होते आणि वाईस वर्सा शिवसेनेनं भाजपच्या काही उमेदवारांविरोधात सापळे लावले होते. या उंदरा मांजरांच्या कुत्तरओढीत पुन्हा एकदा काँग्रेस सरस ठरली, युतीच्या हातून सत्ता गेली. पुढे पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार चौदापर्यंत हात चोळत बसावं लागलं होतं युतीला, भाजपला, शिवसेनेला, दोघांनाही. हे सगळ्यांनाच आठवत असेल. पण या अशा एकमेकांच्या जागा पाडण्याच्या सेटिंग जर वरच्या नेत्यांकडून झाल्या तर ती पक्षाची रणनीती वगैरे आपण म्हणतो आणि म्हणून आपण एक वेळ त्याकडे दुर्लक्षही करू शकतो. पण दादरमधली वसुली गँग हा जो काही नवा बागुलबुवा समोर उभा राहिला ना, तो जरा खतरनाक आहे. या वसुली गँगला हे नाव का पडलं? समाधान सरवणकर यांनी आरोप करताना सरळ भाजपमधल्या काही मुठभर कार्यकर्त्यांनी संगनमतानं आपल्या विरोधात काम करत आपल्याला हरवलं असा आरोप का नाही केला? ते संपूर्ण भारतीय जनता पक्षाला क्लीन चिट देतात आणि फक्त काही मोजक्याच लोकांचा उल्लेख वसुली गँग असा करतात, तेव्हा हे प्रकरण दिसतं तेवढं सोपं नाही हे लक्षात येतं. कसं आहे, तुम्हाला दोन हजार तेरा साली दिल्लीत ते जंतर मंतर आणि रामलीला मैदानावर झालेलं अण्णा हजारेंचं आंदोलन आठवतंय का? काँग्रेसचं भ्रष्ट सरकार उलथवण्यासाठी अण्णांना मोहरा बनवून केजरीवाल, तो सिसोदिया, किरण बेदी, कुमार विश्वास आणि ते तो एक न्यायाधीश होता बाप बेटे, ती गँग राजकारणात शिरण्याची किंवा ते शिरण्यासाठी मैदान तयार करत होती. त्यांना एक सोपा मार्ग हवा होता राजकारणात यायचा. या लोकांनी आधी स्वतःची प्रतिमा टोकाच्या भ्रष्टाचार विरोधकांची बनवून घेतली होती. इव्हेंट मॅनेजर्स लावून मोठमोठ्या कंपन्यांकडून फंडिंग मिळवून मै भी अण्णा हे कॅम्पेन चालवलं गेलं. इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्यांनीच हजारो बेरोजगार तरुण त्या रामलीला मैदानात बसवले आणून. फेसबुक ट्विटरवरचा जो काय रतीब आहे तो रतीब टाकला, जोरदार वापर केला गेला. आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला तर अण्णा, आपले अण्णा प्राणांतिक उपोषणाच्या नादानं मरता मरता वाचले. यांचा इव्हेंट झाला पण अण्णा जीवानिशी गेले असते, ते विलासराव देशमुखांच्या मध्यस्थीमुळे बचावले. तर ही एक सुरस कहाणी आहे, अण्णांच्या पी एने ती जगासमोर आणलेली आहे. आपण त्यावर एक वेगळा एपिसोड जरूर करू जर तुम्हाला हवा असेल तर. पण ती कहाणी आता या वेळेला सांगण्याचा उद्देश हाच की आम्ही कट्टर भ्रष्टाचार विरोधी, आम्ही धुतल्या तांदळासारखे असं बोलून बोलून पायात बाटाच्या एकशे सव्वीस रुपये पंधरा पैसेवाल्या चपला घालून, डोक्यावर अण्णा टोपी, गळ्यात मफलर, अंगावर स्वेटर, साधासा तो काळा कांड्यांचा चष्मा चढवून केजरीवालनं जो एक तो स्वतः एक सनदी अधिकारी होता, ती चांगली नोकरी सोडून तो जनसामान्यांचा प्रतिनिधी बनून निवडणुकीच्या राजकारणात उतरलाय, भ्रष्टाचार मिटवायला निघालाय हा, आणि असा हा भ्रष्टाचार मिटवायला आला आहे, असा हा मसीहा, हे जे काही वातावरण निर्माण केलं गेलं होतं, साधी राहणी उच्च विचारसरणी असं उदाहरण सेट केलं त्याने, पण आतून त्याच्या इतका प्रचंड भ्रष्टाचारी स्वैराचारी कोण दुसरा असूच शकत नाही हे त्यानं जगाला दाखवून दिलं. दिल्लीतलं त्याचं शासकीय निवासस्थान शीश महल, सोन्याचा कमोड, त्याच्यावर बसून काय करणार आहे तुम्ही सकाळी? तो सोन्याचा जगवारचे शॉवर, एकशे सोळा इंचाचा L E D T V त्याच्या संडासात लावलेला. ओ बाहेर जो फकीरीचा आव आणायचा तो आतून किती छैलाबाबू टाईपचा निघाला. तसंच काहीसं नकली हिंदुत्ववाद्यांचं आहे. भगवी टोपी घालायची, भगवा स्कार्फ घालायचा गळ्यात, मुसलमानांना शिव्या द्यायच्या, त्या पण सोबत शंभर एक लोक असतील तर, आणि तेही आपल्याच इलाक्यात असताना. जे वातावरण बघून सेफर साईड जे काय असतं ते करून मुसलमानांच्या मोहल्ल्यात जाऊन त्यांना कॅबे लसणिके असं म्हणायला यांची डांग फाटते. हे असले नकली हिंदुत्ववादी पायलीचे पन्नास सापडतील तुम्हाला आपल्या आजूबाजूला. आमच्यासारखे अंगावर केसेस घेणारे, कन्व्हर्जनला विरोध करणारे, विशाळगडावर जाऊन लांड्यांना भिडणारे, पोलिसांची लाठी खाणारे हे फक्त यूट्यूबर्स असतात. त्यांना कोणी नेता हिंदुत्ववादी वगैरे मानत नाही. पण काही लोक प्रचंड व्यावसायिक हिंदुत्ववादी आहेत. हो, दोन हजार चौदापासून राज्यातच काय देशात हिंदुत्ववादाचा बोलबाला झालेला आहे. त्यामुळे कोणी उठतोय आणि मुसलमानांना शिव्या घालतोय आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतोय. पण नुसत्या शिव्या दिल्यानं तुम्ही हिंदुत्ववादी सिद्ध होत नाही ना, त्यासाठी तसं कर्तृत्व असावं लागतं. मी जे तुम्हाला केजरीवालचं उदाहरण दिलं ना की आधी आपण प्रचंड स्वच्छ आहोत हे दाखवून त्यानं त्या प्रतिमेचा आधार घेत पराकोटीचा भ्रष्टाचार केला, तसाच काहीसा प्रकार दादर माहीम प्रभादेवीत हिंदुत्ववादाच्या बुरख्याआड एका व्यक्तीकडून जोरदार चाललाय. दुर्दैवानं काही दिवसांपूर्वी मी सुद्धा अनावधानानं त्या व्यक्तीची भलामण करणारी पोस्ट टाकली होती, एक व्हिडिओही केला होता.
पण त्यानंतर त्या व्यक्तीबद्दल सत्यता सांगणारे असंख्य मेसेजेस, असंख्य कॉल्स मला आले. खरं काय आणि खोटं काय हे समजून न घेता आपण एखाद्याचं कौतुक करून बसलोय हे समजलं होतं मला, पण म्हटलं जाऊ दे, यात कुणाचं नुकसान तर नाही ना केलं आपण, कौतुकच केलंय. आता ज्यांना ते पटलं नाही त्यांनी उघडपणे त्या व्हिडिओखाली कमेंट्स केलेल्या आहेत की तुम्हाला काय माहिती ही व्यक्ती कशी आहे, तुम्ही उगाच लाल करताय कट्टर बिट्टर विशेषणं लावून. असो, आपण चुकलो, एकदा चुकलो, पण आता सत्य उघडं पडलंय. या व्यक्तीनं काही लोकांना व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा पर्सनल मेसेज करून दाखवतोय तुम्हाला स्क्रीनवर, भाई से बात हो गया है, उधर से भी मिला है, बांटना चालू करो, प्रिया को गिराना है, जो अपने हैं सबको बोल और मिलेगा. या दरम्यान एक समोरचा रिप्लाई आहे, टेंशन मत लो, नेक्स्ट टाइम आपको जिताना है. म्हणजे इस बार जिसका पत्ता कट हुआ था ये वही है, ये वही है जिसका पत्ता कट हुआ था, नेक्स्ट टाइम जो जीतने वाली है या जीतने वाला है. मित्रो, हे चाट कोणाचे, कोणासोबत केलेले आणि ते सगळे माझ्याकडे कुठून आले हे सध्या मी गुलदस्त्यातच ठेवतोय, कारण याचं कूळ मूळ उगमस्थान सांगणार नाही. आणि कोणी जर याला आक्षेप घेतला तर माझ्याकडे असंख्य पुरावे जमा झालेले आहेत, ते सगळे पुढच्या व्हिडिओत मांडून तुमचं गांडूत्व उघडंपाडीने लक्षात ठेवा. पण जर का तुमच्याही लक्षात आलेलं असेल की भाजपमधली भाजपच्या केडरला बदनाम करणारी, सामान्य संघ स्वयंसेवकांना बदनाम करणारी ही वसुली गँग कोण आहे, या गँगचा म्होरक्या कोण आहे, तर तुम्ही ते गुलदस्त्यातच ठेवा. हिंदुत्वाचा राग आळवत जे लोक मुसलमानांना दिवसाढवळ्या शिव्या घालतात, त्यांचे गळे धरतात आणि रात्री हेच लोक त्यांच्या गळ्यात गळे घालतात, त्यांच्याकडून हप्ते घेतात. हिंदुत्व या शब्दाची दहशत एवढी आहे की त्यापुढे हतबल झालेले परदेशी लांडे या गांडुत्ववादी वसुली गँगला शरण जातात, कारण त्यांच्या पापी पेट का सवाल असतो ना. रस्त्यावर धंदा लावायचा आहे, इथून कमावलेला पैसा जकातीच्या माध्यमातून डब्यात टाकून जिहादसाठी पाठवायचा आहे. जर हप्ता वसुलीतून हे लांडे आजही आपल्या नाकावर टिचून आपल्याच पैशांनी आपली बॅक साईड वाजवत असतील तर आपली फ्रंट साईड काय करते मग? मग आपण जे हिंदुत्व यांना दाखवतो ना, ते हिंदुत्व नाही आहे, तर याला गांडुत्व म्हणतात. कळला गांडुत्वाचा अर्थ? दादरमधली वसुली गँग म्हणजे गांडुत्व आहे, गांडुत्व. त्यांच्याकडून दाखवलं जाणारं हिंदुत्व म्हणजे केजरीवाल सारखा कांगावा आहे. मित्र हो, मी माननीय बाळासाहेबांचा सैनिक आहे, पण ज्या भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेवर मी प्रेम करतो त्या पक्षाला बदनाम करणाऱ्या केजरीवाल छाप लोकांच्या कारवायांनी जसा मी अस्वस्थ झालोय, तीच अस्वस्थता प्रत्येक सामान्य भाजपाईच्या मनात उमटावी हाच माझा हेतू आहे या व्हिडिओचा. तुम्हाला जर यावर काही म्हणायचं असेल तर ते मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.